नमस्कार. Wim Hoff नावाचा एक अवालिया माणूस आहे, त्याला लोक आईसमॅन म्हणून ओळखतात. तर तो आरोग्य वाढवण्यासाठी किंवा फिटनेस वाढवण्यासाठी गेली कित्येक वर्ष कॅम्प्स घेतोय आणि त्या कॅम्प्समध्ये वयाच्या पंचवीसपासून ऐंशी वर्षापर्यंतचे स्त्री पुरुष जातात. तर अशा भन्नाट ठिकाणी जाऊन आलेला आपला एक मराठी माणूस तोषन ताम्हाणे मला भेटला आणि त्यानं मला या कॅम्पबद्दल जे काही सांगितलं ते ऐकल्यानंतर मला असं वाटलं की जास्तीत जास्त मराठी माणसांनी हे ऐकलं पाहिजे.
And let's walk a little. <laughs> Come on, come on. One being. Follow the breath.
तुमचं वय काहीही असो, तुम्हाला व्यायामाची आवड असो किंवा नसो, पण हा पॉडकास्ट बघून तुम्हाला स्वतःच्या तब्येतीसाठी प्रयत्न करायची स्फूर्ती मिळेल. गार पाण्यानं आंघोळ केल्याचे फायदे आपण ऐकले असतीलच, पण आता बर्फाच्या पाण्याने आंघोळ केल्याचे किती फायदे आहेत ते समजून घ्या. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
म्हणजे डॉक्टर, जसं तुम्ही सांगितलं की Wim Hoff हा जगभरात आईस मॅन म्हणून प्रसिद्ध आहे आणि थंडीचं एक असं म्हणजे समीकरण बसलेलं आहे की म्हणजे आपण इंग्लिशमध्ये जसं क्रायोथेरपीज म्हणतो की त्याच्या अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीज वगैरे, तर विम हॉफनी ते अतिशय वेगळ्या टोकाला नेलेलं आहे. म्हणजे तो म्हणजे अर्ध्या चड्डीमध्ये अँटार्क्टिकामध्ये हाफ मॅरेथॉन म्हणजे एकवीस किलोमीटर धावतो. त्यांनी एव्हरेस्ट सर करण्याची प्रयत्न केला होता त्यांनी, तर बावीस हजार फुटावरनं त्याला परत यावं लागलं.
बर,
पण बावीस हजार फुटापर्यंत त्यांनी वरती काहीच घातलं नव्हतं, म्हणजे तो फक्त त्याच्या शॉर्ट्समध्येच होता आणि बावीस हजार फुटामध्ये.
अच्छा, बावीस हजार फुटापर्यंत.
आणि तो म्हणजे तीन तीन तास बर्फामध्ये त्याचे जे हॉर्स स्टान्स म्हणजे घोड्याचे एक स्टान्स म्हणून तो जे करतो, आणि हे आता तो ऑलमोस्ट चाळीस वर्ष करत आला आहे.
बर,
आणि त्याच्यानी त्याचे जे खूप बेनिफिट्स, जे फायदे त्याला बॉडीसाठी, त्याच्या शरीरासाठी पण, जे अँटी इन्फ्लेमेटरी म्हणा किंवा अँटी एजिंग म्हणा, आणि त्याचं असं म्हणणं आहे की स्पिरिट आणि मन म्हणजे माइंड अँड सोलसाठी पण त्याचे जे बेनिफिट्स होते, ते हे मी खूप वाचायचो इंटरनेटवर किंवा यूट्यूबवर त्याचे व्हिडिओज. तर म्हटलं एकदा करून बघू की काय असतं, म्हणून ते मी स्पेनमध्ये पिरिनीज माउंटन्स जे आहे ते डोंगर, तिकडे एक म्हणजे गाव असं त्यांनी तिकडे एक रेसिडेन्शियल कॅम्प होता पाच दिवसाचा, तर त्याच्यासाठी म्हणून मी तो गे तिकडे गेलो.
हां, बर बर अच्छा, so it was a camp. आणि त्याचं वय किती आहे आता?
It was a camp. साधारण त्याचं वय सिक्स्टी नाईन आहे वाटतं.
अच्छा, आणि अजून फिट आहे तो आणि गेली चाळीस वर्ष.
अतिशय अतिशय तो अतिशय फिट आहे. आणि तो म्हणजे आपण ते योग स्प्लिट करतो जिम्नॅस्टिक्समधलं, पण जिम्नॅस्टिक्सचं स्प्लिट करू शकतो.
हा.
वन ऑफ the days आम्हाला एक डोंगर पण चढ सर करायचा होता पाणी न पिता. म्हणजे आपण जेव्हा ट्रेकिंग किंवा हायकिंग करतो तेव्हा वॉटर आणि हायड्रेशन हे अतिशय क्रिटिकल असतं की आपण ते दर एक तासाने थोडंसं पाण्याचा घोट घ्या किंवा सॉल्ट्स न्यूट्रिशन म्हणजे. पण विम हॉफ तसं म्हणणं आहे की हे सगळ्याची काही गरजच नाही आहे. तुम्ही तुमच्या ब्रिदिंग, श्वासोश्वासावर जर तुम्ही त्याचा ताबा ठेवला आणि त्याचं नियंत्रण जर तुम्हाला करता आलं तर ह्या बाकीच्या गोष्टींची गरज नाही. आणि ते सिद्ध करण्यासाठी ती हाईक होती. पण त्यांनी तर म्हणजे ती अशी इतक्या सहजगत्या केली की त्याचं वय आणि पाणी नाही आहे, काय नाही आहे, काही फरक नाही पडला त्याला. ते अनेक वर्षाचे त्याचं ऑफकोर्स ती तपश्चर्या म्हणा किंवा प्रॅक्टिस त्यांनी केली आहे, पण तो अतिशय फिट आहे. तो आजही तो म्हणजे आमच्याबरोबर बर्फात हे करतो किंवा धावायचं असेल तो आरडाओरडा करतो, तो म्युझिक करतो, तो असं he is a full of life energy, तो खूपच एनर्जेटिक. आणि त्याचा अतिशय म्हणजे आपल्या चक्र, कुंडलिनी वगैरे ते सगळ्यावर त्याचा त्याचा अभ्यास पण आहे आणि खूप असं लिंक पण अशी मला जाणवली की what he is teaching आणि जे आपल्या शास्त्रामध्ये, योगामध्ये, पातंजली योगसूत्रांमध्ये जे सांगितलं जातं किंवा बी के एस अय्यंगारांचे योगामधले जे काही भाग आहेत, खूपच सिमिलॅरिटीज खूप जास्त आहेत.
हो. हम्म.
आणि त्याचं म्हणणं आहे की श्वास म्हणजे कोल्ड ब्रीदिंग, सॉरी श्वास म्हणजे ब्रीदिंग थंड, आणि मग त्याचं जे बाकीचं कमिटमेंट आणि त्याचं जे बाकीचं माइंडसाठी, म्हणजे तिन्ही गोष्टी त्याचे थ्री पिलर्स जे स्तंभ आहेत त्याच्या मेथडचे, Wim Hof method म्हणून ते.
हा. हा.
आणि ते पाच दिवसामध्ये प्रत्येक पिलर असं वेगळ्या वेगळ्या एक्सरसाइजेसनी आणि ग्रुप ॲक्टिव्हिटीजनी आम्ही शंभर लोक होतो अराउंड the world, म्हणजे ऑस्ट्रेलियापासून ते मेक्सिकोपर्यंत, कोणी पॅलेस्टीनमधनं होतं, कोणी युक्रेनमधनं होतं.
बर. पा- पाच दिवसात काय म्हणजे एज रेंज काय होती साधारण? जे शंभर लोक होते ते सगळे काय सिनियर सगळ्यात कोण होतं आणि ज्युनियर?
सिनियर साधारण म्हणजे असे पंच्याहत्तरी म्हणजे I think may be ऐंशी एक्क्याऐंशी वर्षाचे एक दोन गृहस्थ तरी होते.
ऐंशी एक्क्याऐंशी?
सत्तरीच्या वर्ष खूप होते, बऱ्यापैकी सत्तरीच्या वर्ष होते.
बर.
सर्वात तरुण म्हणाल तर म्हणजे असं पंचवीसीच्या एक हॉलंडमधला गृह मुलगा होता तो आणि त्याचे बाबा, असे अनेक हे पण होते, म्हणजे वडील आणि मुलगा, आई आणि मुलगी, नवरा आणि बायको.
हा. आणि काय केलं म्हणजे तुम्ही पहिल्या दिवशी गेला तर त्या पाच दिवसात तुम्ही काय काय केलं, मी त्यांनी काय करायला करून घेतलं राहतं?
तर दिवसातनं दोन वेळा त्याचं जे ब्रीदिंग मेडिटेशन तो जे म्हणतो, आणि त्याचं म्हणजे अतिशय ते त्याच्यामध्ये आपल्या नाडीशुद्धी प्राणायाम सारखाच एक त्याचा वेगळा प्रकार आहे, किंवा अरे श्री श्री रविशंकरांचं जे सुदर्शन क्रिया जी आहे त्याच्यामध्ये आपण हायपर व्हेंटिलेशन करतो, breathe in breathe out at a very fast pace and then सगळा श्वास सोडून you hold on for as much time as possible.
हं. हम्म.
आणि मग श्वास घ्यायची जेव्हा तीव्र इच्छा होते, जे तुम्हाला ऑक्सिजनची जेव्हा बॉडीला कमी वाटते तेव्हा मग तुम्ही पूर्णपणे ऑक्सिजन घेता. सो ते दिवसातनं दोन वेळा, एकदा सकाळी म्हणजे साधारण आठ वाजता किंवा साडेसात वाजता म्हणजे ब्रेकफास्टच्या आधी ऑन अ एम्प्टी स्टमक ते एकदा, आणि एकदा दुपारी साधारण पाच वाजताच्या सुमारास, हे दोन वेळा ब्रीधिंग हे असायचं.
बर.
ते ते एक तलाव होतं तिकडे, तलावाच्या काठी अतिशय मस्त निसर्गरम्य परिसरामध्ये ते ब्रीदिंग व्हायचं. दुपारी बारा वाजता, बारा ते दीड हे ice bath असायचं, म्हणजे त्याला सगळं आम्ही घाबरायचो.
बारा ते दीड. अच्छा, दीड तास. हां.
म्हणजे दीड तास असं प्रत्येकाला दीड तास नसायचं ते, पण म्हणजे असं तिकडे जा, त्याच्यात सगळं तो बर्फ ओता बॅगमध्ये करून, मग ते पाणी थंड झाल्यावर, पण शंभर लोक होते आणि दोन असे मोठे असं पिंप नाही म्हणता येणार, ते असे इन्फ्लेटेबल रबरचे हे होतं की त्याच्यामध्ये मग तुम्ही असे ग्रुप्सनी, चार ग्रुप्स होते पंचवीस लोकांचे, तर पंचवीस पंचवीस लोक त्या ग्रुप उड्या मारून ते डिफरंट डिफरंट ड्युरेशनसाठी, म्हणजे पहिल्यांदा दहा मिनिटं, मग तिसऱ्या दिवशीपर्यंत ते पाच मिनिटं आत पाच मिनिटं बाहेर, पाच मिनिटं आत पाच मिनिटं बाहेर करून तसे वेगवेगळ्या गोष्टी.
हां. अच्छा. टब. हां. बरं, म्हणजे पहिल्यांदा, म्हणजे तू आयुष्यात पहिल्यांदा जशा बर्फाच्या पाण्यात गेला असशील.
हो हो.
प्रिपरेशन काय करायला लावलं होतं त्यांनी का काय प्रिप काहीच प्रिपरेशन नाही काय?
प्रिपरेशन म्हणजे त्यांनी तिकडे येणारे प्रत्येक जणला काही ना काहीतरी माहिती होतीच, असं नाहीये की कोणीतरी असं ते बर्फामध्ये जाऊन असं हे करतं. म्हणजे मी असं कोल्ड वॉटर शॉवर जे आपण म्हणतो की थंड पाण्याने आंघोळ करणं किंवा बालदीने आंघोळ, ते आपण केलेलं असतं. पण बर्फासाठी म्हणजे असं काहीच तुम्हाला असं तुम्ही प्रिपेअरच करू शकत नाही.
हां.
कारण असं ते त्याचं एक त्याच्यामध्ये पण त्याचं खूप चांगलं सांगतो की you cannot, there is nothing you can do, you cannot think. जेव्हा ती थंडी अशी तुम्हाला जी जाणवते ना तेव्हा तुम्हाला विचारच करत नाही की तीस सेकंद पस पंचेचाळीस सेकंदापर्यंत तुमच्या your mind cannot control the body. त्याचं असं एक सूत्र आहे की आपण म्हणतो की the mind is intelligent, आपलं मन खूप हुशार असतं. त्याचं असं म्हणणं आहे की नाही, आपली body has a mind of its own.
बर.
Body is also body, त्याचं एक खूप म्हणतं की body is capable of many things, don't try and just control it की हे शक्य आहे ते शक्य नाही आहे. की तुम्ही जा, काय होईल, कुडकुडाल, म्हणजे कुडकुडणं वाईट नाही आहे. की सो त्याची जी थिअरी आहे की तुम्ही, आणि तो तुमचा जो प्रश्न होता की काही प्रिपरेशन काहीच नाही, आणि मला पण वाटलं नव्हतं की दहा मिनिटं शक्य होईल का, पण त्याच्यातलं कोणीही आमच्या ग्रुपमधलं दहा मिनिटं काय, त्याच्यातलं दोन मिनिटापेक्षा जास्त कोणीच कधी केलं नव्हतं.
डायरेक्ट तुम्ही पाण्यातच उडी मारली तू पहिल्यांदा.
हो, ते त्याचं असं आहे की when you get into the cold you can't think, you just be, you just be with the cold.
ओके. बर.
बाकी तुम्ही म्हणजे तुम्ही काय सांगणार ना, किती तयारी करणार की मला नाही थंडी वाजणार, असं शक्यच नाहीये तुम्हाला.
काय एक्सपिरियन्स होता? तर ओके, त्यांनी सगळं सांगितलेलं, तू थोडीफार माहिती बघितली असशील. पहिल्यांदा आयुष्यात तू दहा मिनिटं बर्फाच्या पाण्यात पडलास, अ, सांग तुझा काय एक्सपिरियन्स होता तो?
त्यांनी सांगितलेलं की काय तुम्ही करू शकता उडी मारल्यावर. एक तर म्हणजे तुम्हाला की आरडाओरडा करा, आरडाओरडा करा, कारण because of that त्याचं असं म्हणणं आहे की जी थर्टीन क्रेनियल नर्व आहे, जी वेगस नर्व जी असते, ती vagus nerve is what controls the parasympathetic and sympathetic nervous सिस्टीमचं linkage.
बर.
तर हे सायन्स काही मला माहीत नव्हतं, कारण ते माहिती असण्याची गरज पण नाही आहे. तो यू जसं की ठीक आहे, तर की तुम्ही जर हसलात किंवा तुम्हाला किंवा ओम किंवा कुठलंही ज्याच्याने तुम्ही वेगस नर्व ॲक्टिवेट करता, तर की अशा तीन चार प्रकारचे जे ॲक्टिव्हिटीज आहेत, किंवा रडणं, खूप हसलात, खूप रडलात, किंवा तुम्ही शिवर जेव्हा होता हायपोथर्मियामध्ये, पण तुम्ही शिवर जेव्हा होता तेव्हा तुम्ही essentially one thing you are doing is also trying to activate your vagus nerve. हां, पण आणि ग्रुपमध्ये आणि स्वतः एकट्याने करण्यामध्ये खूप फरक पडतो. म्हणजे ग्रुपचं जे वातावरण असतं, सगळे एकमेकांना मोटिवेट करतायत, आरडाओरडा जल्लोष चालू आहे, काही लोक म्हणजे ओम म्हणतायत, काही लोक त्यांचे वेगळे वेगळे गाणी म्हणतायत, बाहेर जे इन्स्ट्रक्टर्स होते ते गिटार आणि चेलो वाजवत होते. सो असं एक अतिशय एक वेगळं वातावरण असतं, ज्याच्याने तुम्हाला असं म्हणजे शरीराला जरी काही होत असेल तरी तुमचं मन सांगतं की नाही हे ठीक आहे, म्हणजे चांगलं आहे, होऊ शकतं, होऊ शकतं. आणि आणि दहा मिनटं झाल्यावर मग तुम्ही बाहेर येता आणि मग सगळं सेलिब्रेशन वगैरे सगळं, कारण it's a very important milestone एक असं मनाच्या दृष्टिकोनातनं आणि शरीराकडनं एक तो एक वेळा टप्पा आहे. कारण मला वाटलंच नव्हतं, मला वाटलं सुरुवात तो दोन मिनिटांनी करतील, चार मिनिटांनी करतील. त्याने सांगितलं नाही, असं काही कम्फर्ट झोनच्या बाहेर जायचं असेल ना तर पूर्णपणे कम्फर्ट झोनच्या बाहेर जा. ओके. आणि अगेन विम अनेकदा ना तो टी शर्ट वगैरे काही घालतच नाही, तो असं उघडाच असतो अनेक ठिकाणी थंडीमध्ये. आम्ही आपले जॅकेट घालतोय, सकाळी मेडिटेशनला पण अनेक जणांनी म्हणजे चादरी, म्हणजे त्यांनी सांगितलेलं चादरी बिदरी घ्या, पाऊस पडला एकदा, तो म्हणतो की नेचर,
किती टेम्परेचर होतं बाहेर? बाहेर टेम्परेचर किती होतं?
कारण बारा डिग्री, बारा ते सोळा आणि दुपारपर्यंत तसं अठरापर्यंत वगैरे जायचं. पण तो म्हणायचा की तुमचं जे शरीर आहे ते नेचरशी अतिशय जवळचं नातं आहे आणि आपण ते नातं तोडतो, जे सगळे कम्फर्ट झोन म्हणा. तुम्ही किती वेळा तुमच्या पायाचं जे तुम्ही गवतावर आपण जेव्हा चालतो तेव्हा ते खरं स्पर्श नेचरचा आपल्याला तेव्हा होतो. पण आपण त्या अनेक गोष्टी आपण की नाही हे थंडी आहे, हे खूप गरम आहे, तर म्हणतो की तुमची body knows how to adapt to these things, पण आपण त्याला सवयच करत नाही. आपण लगेच थंड झालं की कुडकुडतो किंवा गरम झालं की लगेच हे करतो की नाही, सवय करून द्या. Body can understand and can do a miracles if you trust it. पण आपण आपल्या बॉडीला म्हणजे अजून अजून वीक बनवत जातो. तर ते कसं त्याला स्ट्रॉंग बनवायचं हे, आणि त्याचं खूपच चांगलं तो म्हणतो की आपण म्हणतो की sky is the limit, sky is the limit, तो म्हणतो no, mind is the limit, mind is the limit and body is the tool to get there.
अच्छा.
ते पण त्याच्या ब्रिदिंग टेक्निक्सनी त्यांनी शिकवलं अनेकांना ओव्हरकम करायला. त्यांनी तेच सांगितलं की बॉडीला तुम्ही जर नीट हे केलं आणि जर तुम्ही श्वसनक्रियेचा जर नीट उपयोग केलात तर तुम्ही तुमचं शरीर खूप गोष्टी करू शकतं.
बर, तर मग आता हे पहिल्यांदा ice bath घेतला दहा मिनिटं पहिल्या दिवशी आणि ब्रिदिंग टेक, आणखीन काय काय केलं म्हणजे पाच दिवसात?
हां, सो ते मग एकदा ते ice bath दहा मिनटं, मग नंतर पंधरा मिनटं, मग नंतर पाच मिनटं आत, पाच मिनटं बाहेर, पाच मिनटं आत, पाच मिनटं बाहेर, असं चार वेळा करणं. कारण कसं आहे की एकदा तुम्ही बाहेर आलात की असं शरीर असं म्हणतं की वाह सुटलो मी, परत परत जायचंय, परत परत जायचंय.
बर.
मग तुम्ही ते ट्रेनिंग करता ते म्हणजे त्यांनी असं एक सांगितलं की मिलिटरीमध्ये पण किंवा जे माउंटनरिंगमध्ये वगैरे पण असं असतं ना की you have to be ready for the unexpected. की आता तुम्हाला असं माझा एक दुसरा एक इन्स्ट्रक्टर होता जे असं ते सेम हे म्हणजे मी कोरिलेट करतोय की तो म्हणायचा की तू दहा किलोमीटर धावून आलास ना की टॉस करायचा, हेड झालं तर पुन्हा पाच किलोमीटर धावायला जायचं, टेल झालं तर थांबायचं आणि रिलॅक्स करायचं. कारण की तुमच्या बॉडीला आणि माइंडला ना कळलंच नाही पाहिजे की काय, म्हणजे you are prepared for anything. म्हणजे असं एक बॅरियर जी आपणच स्वतःला ठेवलं असतं की आज मी फक्त दहाच मिनिटं करणार, आज मी तर की कशाला बॅरियर, जर वाटलं तर करा, जर नाही वाटलं तर नका करू. आणि कोणालाही अशी सक्ती नव्हती, जर कोणाला तिसऱ्या दिवशी कोणाला करायचं नव्हतं त्यांनी नाही केलं तर ठीक आहे. सो हे मध्ये होतं एकदा. त्याच्यानंतर एकदा ती हाईक होती, पा पाणी न पिता तुम्ही कसं आपल्याला जे सगळं सांगतो म्हणतं की हे सगळं कंडिशनिंग आहे की इतक्या वेळानंतर इतकं पाणी प्यायला पाहिजे, इतक्यानंतर इतकं. तुम्हाला की मी मॅरेथॉन जेव्हा धावलेलो ह्याच्यामध्ये अँटार्क्टिकामध्ये मी पाणीच प्यायलो नाही, की पाण्याची गरज असं बॉडीमध्ये एवढं पाणी असतं तुमच्या की तुम्हाला असं तहान लागते पिणं, कारण की तुम्ही जर कधी प्रयत्नच केला नाही तर तुम्हाला ते बॉडीची जी बायोकेमिस्ट्री आहे ती बदलच तुम्ही करू शकत नाही, कारण तुम्ही ना तुम्हाला भीतीच वाटते आणि भीती एकदा वाटली की तुम्ही करणारच नाही ते. की असं एवढं तुम्ही जर कुठल्याही जणांना सांगितलं की अरे असं डॉक्टर्सना मेडिकल सायन्सना सांगितलं तर की no no you will have dizziness, you will faint, your blood pressure will go up, तुम्हाला की हु नोज, त्याचं काही पण सांगितलं तर उत्तर एकच असायचं, मला काय माहीत, ट्राय करून बघा. की तुम्ही जर ट्राय करायच्या आधीच जर एक प्री कन्सिव्ड नोशन असेल की असंच होईल तर मग तसंच होणार. आणि शेवट एक वन ऑफ the days आम्ही ज्याला वॉटरफॉल जम्पिंग केलं, अशा म्हणजे असं एक म्हणजे असं कॅनियनमध्ये खूप वॉटरफॉल्स होते, म्हणजे असे वरती असं उभं राहायचं आणि असं वॉटरफॉलमध्ये जम्प करायचं, तुम्ही असं खाली जाता मग परत वरती, असं मग थोडंसं असं वाईल्ड रिव्हर राफ्टिंग जसं आपण करतो ऋषिकेशमध्ये वगैरे, थोडं परत जायचं, परत मग चालायचं, मग पुन्हा असं जम्प येते, पुन्हा जम्प करायचं.
हा.
ते I think त्याला असं काही गरही नव्हतं, it was more fun activity, म्हणजे पण थंड, सतत थंड, मग तुम्ही बाहेर येता सुकता, गरम होता, पुन्हा उडी मारता, म्हणजे असं म्हणजे असं थोडंसं रिलॅक्सेशन म्हणा किंवा पण it was six seven hours तो जो पूर्ण ॲक्टिव्हिटी होती ती. सकाळचं मॉर्निंग मेडिटेशन झालं, ब्रेकफास्ट झाल्यानंतर ती ॲक्टिव्हिटी, तुम्ही परत आलं की पुन्हा मग इव्हिनिंग मेडिटेशन आणि ब्रिदिंगपर्यंत मग तो असा असायचा. मग रात्री थोडंसं एखादं सेशन असायचं Wim Hof मेथडच्या सायन्सबद्दलचं, ते कसं वर्क होतं. मग जेवून साधारण साडेआठ नऊला झोपायचं.
तर आता हे सगळे म्हणजे ॲक्टिव्हिटी जी होती आणि आलेले लोक सगळे फिट असतील, तर तुझं काय फिटनेस लेवल? म्हणजे मी असं ऐकलेलं आहे की तू बरंच ट्रेकिंग, माउंटेनिअरिंग, बऱ्याच फिटनेसच्या ॲक्टिव्हिटीमध्ये आहे. तर लोकांना माहिती होण्यासाठी तू काय काय केलंस या प्रकारातलं, माउंटेनिअरिंग, ट्रेकिंगमध्ये वगैरे?
नाही, माझं म्हणजे कसं आहे की मी बऱ्याच गोष्टी म्हणजे मी आधी मी माउंटेनरिंग, क्लाइम्बिंग करतो, आता मी थोडंसं कमी केलं, पण म्हणजे दोन हजार सतरा नंतर खूप जास्त करायला लागलो. पण ह्या ज्या एक्सपिडिशन असतात या चौदा दिवस, वीस दिवस, म्हणजे आता सपोज अकोंकागुआ हा हिमालयाच्या बाहेरचा सर्वात उंच डोंगर आहे, जो हा अर्जेंटिनामध्ये आहे, साधारण सात हजार मीटर हाईट आहे त्याची. म्हणजे एव्हरेस्ट जो सर्वात हायेस्ट आहे आठ हजार आठशे मीटर आहे, अकोंकागुआ हा सा सात हजार मीटर आहे, सिक्स नाईन फाय टू. तर मी अकोंकागुआ केला. किंवा युरोपमध्ये जो आपण मॉ ब्लां जे म्हणतो, जे पेन किंवा जे आहे ते मॉबला जो आहे तो मॉबला केला, किंवा Matterhorn, you considered one of the most, सगळ्या युरोपच्या पोस्टकार्ड्सवर the number one featured mountain is Matterhorn, तो मॅटरहॉर्न केला.
हो हो. हां. हां.
आफ्रिकेमध्ये किलिमांजारो किंवा नेपाळमध्ये पण अनेक अमादाबलाम म्हणून जो आहे one of the most beautiful mountains in Nepal, तसे अनेक डोंगर केले.
तू त्याच्याबद्दल आधी ऐकलं होतंस, माहिती होतंस, आता प्रत्यक्ष बघितलंस, तर काय तुला त्याच्याबद्दल वाटलं की कसं काय करतो तो, काय म्हणजे समजा मी तुला समजा सांगितलं तो जे आहे तो जे करतो ते कुणाला करता येईल का?
हो.
म्हणजे तुला असं वाटेल का की हे आपल्याला करता येईल? तर हे एक. आणि दुसरं, ह्या सगळ्या तुझ्या पाच दिवसाच्या त्या कॅम्पमधनं तुला काय त्यातनं माहिती कळली, एक वेगळं वेगळं एक्सपोजर झालं आणि जे तू पुढे आयुष्यात तुझ्या फिटनेसच्या दृष्टीने हे करेल?
खूप वेडा माणूस आहे, अतिशय वेडा माणूस आहे तो.
<laughs>
कारण तो खूपच म्हणजे असं म्हणतो ना की पण वेडीच माणसं काही जग बदलू शकतात जे आपण असं म्हणतो, म्हणजे कुठली पण असं तो वेडाच आहे. त्याला असं जे सामान्य माणसाचे जे असे नियम असतात की हे असं केलं पाहिजे, हे असं नाही केलं पाहिजे, त्यांनी एकदा काय केलं ना की बॅक्टेरिया त्याच्या ह्याच्यामध्ये घालून घेतले आणि ब्रिदिंगनी त्यांनी ते त्याला ताप येऊ नये असं त्यांनी एक तो प्रयोग करून घेतला.
हो.
म्हणजे असं हे फक्त वेडीच माणसं करू शकतात. आणि I think ते त्याचं मला जे आवडलं की खूपच एनर्जी आहे, म्हणजे you can feel his energy, his vibrancy, and he lives by the thing of there are no rules to live. तुम्हाला वाटलं तर करा. तो अतिशय त्याला सांगितलं म्हणून ह्या कोर्सला ना स्ट्रक्चर असतं पण अजेंडा नसतो.
अच्छा.
त्याला एकदा रात्री फुल मून म्हणजे पौर्णिमा होती, तर तो म्हणाला की चला आपण सगळे नदीमध्ये पोहायला जाऊ. तर अनेक जण रात्री अकरा वाजता अनेक जण पोहायला गेले नदी त्या तलावामध्ये.
<laughs>
पण तो असा वेडा आहे की असं एक साचा असला पाहिजे. तो म्हणतो की कशाला, आपण आपलं जीवन खूप साचेबद्ध करून घेतलेलं आहे, तर ते जस्ट लिव्ह it freely. आणि त्याचा मोटो आहे की be healthy, happy and strong, that's it. The more I got into the science of it, तो म्हणतो की कोल्ड शॉवर, तो म्हणतो आठवड्यातनं पाच वेळा थंड पाण्याने आंघोळ करायची.
बरं.
ओके, आणि त्याची ऑफकोर्स त्यांनी टेक्निक बिकनिक ते ठीक आहे, पण म्हणजे कोर कॉन्सेप्ट आहे थंड पाण्याने आंघोळ. हे तर गावामध्ये म्हणा किंवा आधी पण आपले माझी आजी पण म्हणजे की थंड पाण्याने आंघोळ, आपणच हिटेड गिझर आले मग आपण गरम पाण्याने आंघोळ करायला शिकलो, पण अनेक जण आजही थंड पाण्याने आंघोळ करतात. आणि ते
काय त्याचं काय त्याच्या मागे त्याचं सायन्स काय, एक्सप्लेनेशन काय, की काय होतं आपण?
तो काय म्हणतो माहिती आहे का की थंड पाण्याने तुम्ही तुमच्या बॉडीला ना शॉक देता आणि तुमची जी सिम्पथेटिक नर्वस सिस्टीम आहे जी फाईट ऑर फ्लाईट करते आणि त्याच्यानी तो म्हणतो नोरॅड्रेनलिन सिक्रेट होतं and that noradrenaline is actually extremely powerful for all kinds of anti inflammatory, rheumatoid arthritis and many other things. असं त्याचं फिजिकल लेवलचं एक्सप्लेनेशन आहे. त्याचं स्पिरिच्युअल लेवलचं एक्सप्लेनेशन असं आहे की cold helps you to go deeper into your psyche, because जेव्हा तुमच्या आजूबाजूला, आता त्यांनी सांगितलं की जेव्हा तुमच्या आजूबाजूला इतका त्रास असतो की तुम्ही स्वतःला मानसिक त्रास देऊ शकता, पण स्वतःला मानसिक त्रास देणं हे काही तुमच्या हातात नसतं. ते तुम्हाला झालं तर झालं, म्हणजे तुम्ही सांगणार नाही अरे माझ्या आयुष्यात ॲक्सिडेंट्स हो, पण तो म्हणतो की डझंट मॅटर, तुम्ही स्वतःला शारीरिक त्रास द्या, इफेक्ट तोच आहे, पण शारीरिक त्रास तुम्ही कसा देता. आणि हे तो म्हणतो की अतिशय कोल्ड शॉवरनी. आणि तो म्हणतो की नॉर्मली लोक काय करतात, थोडंसं आधी गरम पाणी सोडू मग थंड पाणी करू. तो म्हणतो नाही, गेल्या गेल्या पहिले थंड पाणी सोडायचं आणि मग shock the body and make it go into a fight or flight, let adrenaline and noradrenaline be secreted. आणि मग नंतर तुम्ही जेव्हा बॉडी शांत करता तेव्हा तुमची parasympathetic nervous system, which is your rest and digest response, तर ती जेव्हा ॲक्टिवेट होते तर की त्याच्या बॅलन्सनी तुमची हेल्थ इम्प्रूव्ह होते.
तुला स्वतःला काही फरक वाटला की हे सगळं केलं, म्हणजे आधी तू कदाचित ऐकलंही असशील, पण आता त्यातनं गेल्यानंतर तुला स्वतःला, म्हणजे त्याचे अनुभव त्याचं मत वेगळं, पण तुला स्वतःत काही असं वाटतं का की तुझ्या शरीरामध्ये किंवा तुझ्या सहनशक्ती किंवा एखादा एन्ड्युरन्स काही फरक झालाय? I think तू किती दिवस करतोय? फार नाही दिवस झाला ना, किती एक महिना?
नाही, ऑगस्टमध्ये गेलेलो, ऑगस्ट एंडला, आता सप्टेंबर एक एक महिना एक दीड महिना झाला आता.
एक महिना. हां, तर हां, तर तुला स्वतःला काही तुझ्या फिजिकल याच्यामध्ये काही फरक वाटतोय?
आता एकच मी सांगू शकतो, म्हणजे अगेन ते थोडंसं आता एक्झॅक्ट कोरिलेशन त्याच्याशी किंवा सांगता येणार नाही, कारण कोरिलेशन आणि कॉझॅलिटीमध्ये जो फरक आहे. पण I think माझं जे रिकव्हरी आहे ना इंटेन्स वर्कआउट्स नंतर, ती म्हणजे खूपच चांगली झालेली. आणि असं जेव्हा जॉईंट्सला किंवा असं त्रास किंवा असं ते स्ट्रेचिंग जास्त करायला लागायचं, कारण थोडासा पेन म्हणा किंवा असं आखडल्यासारखं जे होतं की ते खूप बऱ्यापैकी प्रमाणात कमी झालं आहे. तर ते किती ह्याच्यामुळे किती नाही सांगू शकत नाही, पण आईसबाथ्समुळे डेफिनेटली माझं जे इन्फ्लेमेशन आणि जे लॅक्टिक ॲसिड, कारण खूप धावल्यावर जसं you know की तुमची बॉडीनी लॅक्टिक ॲसिड केलेलं आहे, डॉम्स जे delayed onset of muscle soreness म्हणतो आपण की ते दुखतं आहे वगैरे, म्हणजे खूपच कमी झालं. पण असं आहे की जर आता जर नाही केलं ना, म्हणजे की नाही, if you don't find time for health you will find time for sickness, तेवढाच वेळ तुमचा जाणार आहे.
<laughs>
आणि दुसरं म्हणजे जर शक्य असेल तर का नाही, जर नसेल तर पण ठीक आहे. आणि जर Wim Hoff स्वतः या त्या एजला तो अजूनही म्हणजे तो जितक्या फास्ट त्यांनी ते जे स्प्लिट करून दाखवलं, तो एक हाताने मयुरासन करतो आजही एक हाताने. म्हणजे ते जे म्हणजे मी तेच म्हणतो ना की हे आपले जे बी के एस अय्यंगार म्हणा किंवा जे सगळे बाकीचे वेगवेगळे ते योगीज ते करत करतातच ना. म्हणजे योग जे लोक अनेक वर्षे योगा करतात प्रॅक्टिस, त्यांना जे अनेक बेनिफिट्स मिळतात, कारण ते प्राणायाम पण करतात, ते त्यांच्या बॉडीला जे सगळे करतात. आणि दुसरं म्हणजे आता ते विम हॉफच्या ह्या कोर्समध्ये नव्हतं, पण आपण जे नाडी शुद्धी म्हणतो की किंवा जलनेती वगैरे, ते पण विम हॉफच्या पुढच्या ह्याच्यामध्ये तो ते करतोच.
It's great experience for you आणि अन अन अनफॉरगेटेबल. तर आणखीन आता मी गोईंग बॅक की जे आपले बघणारे लोक आहेत त्यांच्यासाठी म्हणजे एक सांगितलंस तू की म्हणजे एक का दोन गोष्टी सांगितल्या, एक म्हणजे साधे गार पाण्याने आंघोळ करणं ते सुद्धा, आणि आपल्या ज्या योगासनं प्राणायाम वगैरे त्या गोष्टी. या ह्याच्यातनं आता शेवटी आणखीन काही आहे का की जे जेणेकरून म्हणजे त्यांना तो एन्करेज करशील तुझ्या स्वतःच्या अनुभवानं, त्यांच्यासाठी तू काय सांगशील?
मी म्हणेन की जेव्हा एक तर असतं की जे तुम्ही आपल्या रेग्युलर रुटीनसाठी आपण जे करतो जे फिटनेस, तर ते त्याच्यामध्ये ॲटलिस्ट माझं असं तरी झालं काहीतरी तुम्ही तुमच्या शरीरासाठी आणि then for strengthening the mind and keep pushing, to keep pushing असेल, but there is always a routine which gets created. म्हणजे जर कोणी रनर असेल तर एक रनिंग रुटीन असतं, जर कोणी जिमला जात असेल किंवा कोणी वॉक करत असेल तर एक रुटीन असतं. ते रुटीन नेहमीच ते असतंच असतं, पण अधूनमधून एक काहीतरी असा वेगळा अनुभव जेव्हा घेता येईल. माझं असं एकच आहे की कधीतरी असं एक ॲक्टिव्ह वेकेशन, ॲक्टिव्ह ब्रेक अशा गोष्टींमधनं लोकांनी घ्यावा. आणि लोक डिटॉक्स घेतात, पण ते असतं की मसाज घ्यावा किंवा खाणं. Of course food is very critical. म्हणजे तिकडे अजून मी सांगेन की पाच दिवस अतिशय सात्विक खाणं होतं, फळं खूप होती, पालेभाज्या खूप होत्या, सलाड्स खूप होते. जरी नॉनव्हेज होतं तरी ते it was all like grilled chicken वगैरे. सो हेल्थच्या दृष्टिकोनातनं फिटनेस, एक रुटीन फिटनेस जो असतो ते प्रत्येकाला माहीत असतं की मला काय आवडतं. मग तुम्हाला कोणाला सायकलिंग आवडत असेल, कोणाला डान्स आवडत असेल, ते तर करावाच, पण असं एका वर्षातनं एकदा तर किंवा दोन वर्षात एकदा असं काहीतरी एक वेगळा अनुभव, कारण then you don't change. आता आपलं एक रुटीन झालं की आपण कम्फर्ट झोनमध्ये जातो and then comfort becomes the enemy of our progress or development. जर आपण एक्सपिरियन्सच नाही केलं तर कळणार कसं?
Very good, very good. Yes, I hope helpful होईल हे ज्या लोकांना फिटनेसमध्ये इंटरेस्ट आहे ते. आणि डिपेंडिंग अपॉन रिस्पॉन्स आपण परत त्याच्याबद्दल आणखीन डिटेल गप्पा मारायला बसूया. Okay, thank you, thank you very much.
Thank you so much doctor.